मराठा आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक आहे. बैठकीत आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी दिली. बैठकीमध्ये सगळे सोयरेबाबत सुद्धा चर्चा झाल्याचं विखे पाटील म्हणाले. तसंच उपसमितीला जरांगेंनी वेळ द्यावा, त्यांनी आंदोलन स्थगित करावं असं विखे पाटील म्हणाले.
जरांगे पाटलांना विनंती आहे की आपणही सरकार तुमच्याशी मागण्यांशी अतिशय गांभीर्याने विचार करते, त्याबद्दल आम्ही विशेष करून पुढाकार घेतलेला आहे. अनेक निर्णय आपण सकारात्मक केलेले आहेत. परंतु आता एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत, दुसरा एक मोठा उत्सव आपल्या राज्याच्या दृष्टीने गणेश उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. मला वाटतं काही काळ त्यांनी सरकारला आता आमची समिती नव्यानेच नियुक्त केलेली आहे, तर मला वाटतं आमच्या समितीला सुद्धा त्यांनी काही काळ कालावधी दिला पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन तात्पुरतं जरी स्थगित करावं अशी माझी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे. जी काही विशेष करून जो एक महत्त्वाचा मुद्दा होता की व्हॅलिडेशन करण्याबद्दल आता मला वाटतं ACBC आहे किंवा EWSचा आता मुद्दा राहिला नाही, परंतु ज्या काही व्हॅलिडेशनमुळं मुलांचे ॲडमिशन थांबलेले आहेत तर त्यांना किमान आता 6 महिने मुदतवाढ द्यावी अशा प्रकारची शिफारस आज आमच्या समितीने केलेली आहे. शिंदे समिती समोरचा जो मुद्दा हाच त्याच्यातला खरं महत्त्वाचा मुद्दा आहे की जो आरक्षणाबाबतीमध्ये किंवा जे दाखले द्यायचे, कुणबी सर्टिफिकेट द्यायचे आहेत, तर तो त्या समितीला मुदतवाढ द्यावा अशी त्यांची जी मागणी होती आपण ती मान्य केलेली आहे.
Zee 24 Taas.